चिपरी धरणगुत्ती येथे मुलकी जमीन घेतली ताब्यात, लाभार्थ्यांचा जल्लोष. चिपरी व धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील जमिनीवर शासकीय मुलकी पड संघर्ष समितीच्या पुढाकाराने सोमवारी ताबा घेण्यात आला. समितीचे तालुका उपाध्यक्ष संजय पांडव म्हणाले, सन 1974 साली राजर्षी शाहू महाराज व छत्रपती शहाजी महाराज यांनी संस्थान काळातील जमिनी सरकार कब्जात देऊन त्या जमिनी चिपरी येथील सातुन्या महादू या चांभार यांना उदरनिर्वाहासाठी व कसून खाण्यासाठी 16 एकर 11 गुंठे जमीन दिली होती. ही जमीन वर्ग 2ची असताना बेकायदेशीर दोघा व्यक्तींना देण्यात आली होती. मात्र या जागेचा ताबा अद्याप त्यांना मिळालेला नव्हता. या प्रश्नी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलकी पड संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. बेकायदेशीरपणे आदेशाने त्या जमिनी इतर दोन व्यक्तींची नावे झाली आहेत. ही जमीन सातुन्या यांची व त्यांच्या वारसाची असून या जमिनीचा आम्ही ताबा घेणार असल्याचा इशारा समितीने यापूर्वी दिला होता. त्यानुसार सोमवारी सकाळी समितीचे राज्य अध्यक्ष शंकरराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली चिपरी येथे 40 ते 50 कुटुंबांनी जमिनीवर ताबा घेतला. यावेळी दीपक सकटे, संजय पांडव, किरण पोळ, धनपाल पांडव, जिनपाल पांडव, भूपाल पांडव, श्रीधर पांडव, राजू पांडव यांच्यासह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्या दलित समाजासाठी ज्यावेळेस कोणी ह्या जमिनीमध्ये मालक म्हणून होता किंवा तो कसा घुसला ह्याची माहिती घेतल्यानंतर तिथल्या असणाऱ्या माणसांना गुडघा टिकून पाणी पाहिजे असा एक चित्र समोर येते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, छत्रपती शिवरायाने किंवा इतर महावारांनी किंवा अण्णाभाऊ साठे यांनी एकच विचार केला 100-125 वर्षापूर्वी की हा माझा दलित समाज कसा झाकू शकतो, म्हणून एक जमिनी देऊन तरतूद केली. त्याची तरतूद अशी केली की समस्त चांभार, समस्त महार, समस्त मान, सर्व इतर जातीसाठी एकच तरतूद केली गव्हर्नमेंटनं की ह्या पुढची तरावरती चालणारा माणूस नसून भविष्याच्या मायेच्या पोटी येणाऱ्या जन्माचा तो वारसदार आहे. ही अशा जमिनी चालत असताना शिरोळ असेल, जिल्ह्यामध्ये असेल, शाहूवाडी असेल, पन्हाळ्यामध्ये सर्व ठिकाणी कब्जे देण्यात आले. मी अभिनंदन करतो महसूल खात्याचं व पोलीस खात्याचा व माझ्या जनसुराज्य पक्षाचे, त्याचप्रमाणे आमचे विनय कोरे असतील, सुमित दादा असतील, ह्यांच्यावर खूप काय बर्डन आलेत की शंकरला थांबवा, जमीन द्या. आमचे विनय कोरे सुमित दादा बोलले, माझा जनसुराज्य पक्ष सुराज्य आहे न्याय देणारा, आणि माझ्या मोपरेलवरती वर झेंड्यावरती निळ निशाण आहे. ही निळ निशाण ही जगाच आहे. पहा, ज्याच्या गळ्यात मोपरेल आहे ते निशाण काय आहे? निळा आहे. सर्व जग ह्या निळ्या झेंड्याखाली जगत आहे. ज्याच्यावर निळा झेंडा नाही तो जगू शकत नाही, एवढं सांगत आहे. आज वर्ग 2 असेल, इकूड जमीन असेल, या सर्व कुणालाही खरेदी विक्री करता येत नाही. पूर्वी एक चांभार समाजा नावाला जमीन दिलेली आहे. आमचा प्रश्न आहे ती दोन आली कशी काय? ते दोन आली कशी काय? त्याचा 7/12 झाला काय? तर महसूल खात्याचं असं म्हणणं येतं की निलाव पद्धतीने जमीन देण्यात आली. पण आमचं त्यांना आव्हान आहे की वर्ग 2ची जमीन समित चांभाराला दिलेली ही निलाव करता येतं का? ह्याचा कागद घेऊन या. दुसरा प्रश्न, जो तहसीलदाराच्या आदेशाने जमीन देण्यात आली त्याला अधिकार आहेत का? ठीक आहे, त्याचा 7/12 आदेश झालाय का? असं फेरफारच्या नोंदीवरून दिसून येते. मग तुमचा फेरफार होतो, 7/12 होतो, त्या तारखेचा तो सापडून येतो, तो आदेश का सापडत नाही? तर आदेश मागणी केली असताना सदरचा आदेश आढळून येत नाही. तर माझं आव्हान आहे, ह्या लोकांनी गायची शिकार केली, गायची पान चॅलेंज आहे, तू वाघा शिकार कर, तुझ्या जमिनीत म्हणतो ना तुझी जमीन तिथं आलोय, तू ये. मी आज रोजी इथंच आहे आणि मला शासकीय समिती शासनाचा माणूस आहे, मला अधिकार कब्जा द्यायचा आहे. मी आज बसून बाबासाहेब शाहू महाराज ह्यांच्या नावानं मी आज तुमचा कब्जा जाहीर करत आहे. चल हात वर कर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.